नमस्कार, माझे नाव निधी श्रीपाद काळे. मी आता सातवीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय, आंबेगाव. आम्हाला रांगोळी काही विषय दिलेले, त्यामध्ये आम्ही जल हे जीवन हा विषय घेऊन रांगोळी काढलेली. आपल्याला पाणी बचत करता आली पाहिजे. आपल्याला पाणी ही काळाची गरज आहे, म्हणून पाणी वाचवलं पाहिजे, ह्याच्यावर आम्ही रांगोळी काढलेली.
तुम्ही यातनं काय संदेश दिला आहे विद्यार्थ्यांना?
आम्ही पाणी वाचवले पाहिजे. आपल्या वृक्षांसाठी, आपल्या जीवनासाठी पाणी हे आवश्यक असते.
आज आपण 21व्या शतकात जगतो, तरीसुद्धा काही लोक अंधश्रद्धेला खूप मानतात. आपला देश विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये इतका विकसित झाला आहे, तरीसुद्धा लोकांना अंधश्रद्धा ही खूप महत्त्वाची वाटते, त्याच्या लोक आहारी जात आहेत. त्याच्यासाठी मी छोटीशी रांगोळी काढली आहे, जेणेकरून लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवला पाहिजे की काला जादू वगैरे किंवा आपल्यावर जे मंत्र वगैरे टाकतात, तसं काही नसून विज्ञानच हे जगण्याचं साधन आहे.
याच्यामध्ये, ह्या रांगोळीमध्ये महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण तंत्रज्ञानाच्या मागे लागून आपली महाराष्ट्राची संस्कृती विसरत चाललोय. त्यामुळे त्याच्यातून हाच संदेश देता येतो की आपण आपली महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे.
नमस्कार, माझे नाव मुग्धा प्रमोद चपटे व माझ्या जोडीला रांगोळी काढायला आज किंजल गौतम कांबे. आम्ही दोघींनी ऑपरेशन सिंदूर ह्या विषयावर रांगोळी काढली आहे. आमच्या शाळेत सावित्रीबाई फुले दिनानिमित्त आज रांगोळी स्पर्धा होती, तर आम्ही ऑपरेशन सिंदूर ही रांगोळी काढली आहे, ज्यामध्ये पहलगाम हल्ला इथे झालेल्या लोकांवर जो हल्ला झाला त्याविषयी माहिती सांगितली आहे आणि त्यामध्ये ज्या लोकांचा गुन्हा नव्हता तरी त्यांना शिक्षा झाली, त्यांची हत्या झाली, याबद्दल आम्ही आमच्या या रांगोळीत माहिती सांगितली आहे.
माझं नाव एंजल गौतम कांबे आणि आज आमच्या शाळेमध्ये रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. तर मी एका मुलीवर रांगोळी काढली आहे की मुलींवर कसे अत्याचार होतात त्याच्यावर लोकांना असं दाखवलं आहे का त्याच्यात मुलीवर काही होणार नाही असं दाखवलं.
माझे नाव मानसी रामाश्रय प्रसाद. मी आज रांगोळी काढली आहे. मुलींवर अत्याचार होऊ नये यासाठी आम्ही रांगोळी काढली आहे.
आज 3 जानेवारी सावित्रीबाई जयंती. सावित्रीबाई फुले हे महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केल्या. ज्या मुली वंचित राहिल्या आहेत, ज्या शिक्षणासाठी वंचित आहेत, त्यांना शिक्षणाबाबत शिक्षण भेटावं यामुळे ही रांगोळी काढण्यात आली आहे. हे रांगोळीचे उद्देश आहे की मुली हे शिक्षण, मुली शिकवा, मुली वाढवा, एवढाच उद्देश आहे.